नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्याती बंदीमुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना काय संकट आलेलं आहे, त्याचबरोबर कांदा निर्यात बंदी उठणार आहे का, त्यासंबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. कांदा निर्यात बंदी उठणार का त्यासंबंधीची महत्त्वाची बातमी बघू शकता. भारत दिघोळे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना. कशामुळे उडणार, काय महत्त्वाची बातमी आहे बघू शकता. दिनांक सात डिसेंबरला मध्यरात्री केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर आठ डिसेंबरपासून कांद्याच्या दरात प्रचंड मोठ्या प्रमाणात घसरण होऊन राज राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयाचे आर्थिक नुकसान झाले आहे. आज वीस डिसेंबर रोजी दिल्ली येथे नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांनी काही मराठी वृत्तवाहिन्यांना सांगितले आहे की पुढील काही दिवसामध्ये काही अटी अटी शर्तीसह कांदा निर्यात बंदी उठवली जाईल असे वाणिज्य विभागाचे सचिव रोहित कुमार से यांनी भेट घेतल्यानंतर खासदार हेमंत गोडसे यांनी वृत्तवाहिन्यांना ही माहिती दिली आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करताना कोणालाही न सांगता अर्ध्या रात्री निर्यात बंदी केली, परंतु निर्यात बंदी हटवण्यासाठी पुढील काही दिवसा निर्णय होईल असे सांगून फक्त शेतकऱ्यांना विरोध कमी करण्याचे काम हे सरकार करत आहे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं जे काही नाशिकचे खासदार आहे हेमंत गोडसे त्यांनी या ठिकाणी बघितलं मराठी वृत्त वृत्तवाहिन्यांना सांगितले की पुढील काही दिवसामध्ये या ठिकाणी या ठिकाणी बघितलं वाणिज्य विभागाचे सचिव रोहित कुमार यांना या ठिकाणी बोलून त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं तर काही दिवसामध्ये महत्त्वाचं म्हणजे काही अटी शर्तीसह कांदा निर्यात बंदी उठवली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया कमेंटच्या मध्ये मांडू शकता. धन्यवाद. आपल्या संदर्भात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया तुरंत. महाराष्ट्र. धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा.